नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतीय समाज ह्या पेपरबद्दल आपण आज चर्चा करत आहोत. या पेपरचा अभ्यास कसा करावा किंवा ह्या पेपरचा पॅटर्न कसा असतो, GS1मध्ये त्याला किती वेटेज असतं, याचा आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे Shraddha Institute Of Civil Servicesवरती बघू शकतात. आता मुलं जी आहेत आत्ता जी स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहेत ती आता डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी करत आहेत. यांना एक हेल्प मिळावी, यांना कशा पद्धतीने आन्सर रायटिंग करता यावं यासाठी आपण एक उपक्रम आता हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना मॉडेल आन्सर कसे असावेत, कशा पद्धतीने त्यांनी प्रश्नाकडे बघावं, कशा प्रकारे आन्सर रायटिंग करावं यासाठी आपण एक सेशन आता स्टार्ट करत आहोत, ज्यामध्ये आपण भारतीय समाजामध्ये जे काही प्रश्न विचारले गेले UPSCकडनं त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण त्याला PYQ आपण असं म्हणतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, त्याबद्दल आपण आता डिस्कस करत आहोत. आता येणारी जी काही MPSCची परीक्षा आहे, म्हणजे जी डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा आपण ज्याला म्हणतो, त्या डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेमध्ये काय विचारलं जाईल याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये साशंकता आहे. याचं कारण का, कारण बऱ्याच वर्षानंतर MPSCची परीक्षा जी आहे किंवा MPSC जी आहे ती आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नवरती आलेली आहे. पूर्वी हा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होता, मधल्या काळामध्ये मेन्स परीक्षेमध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन जे आहे ते विचारले जायचे आणि आता पुन्हा एकदा UPSC धर्तीवरती MPSCनी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो आहे तो लागू केलेला आहे आणि त्यानुसार आता विद्यार्थ्यांना नेमकं आन्सर रायटिंग कसं असावं याबद्दल थोडंसं कन्फ्युजन आहे. आता यामध्ये बेस्ट गाईडलाईन आपल्याला जी कोण प्रोव्हाइड करेल ते UPSC provide करेल. म्हणजे UPSCने आत्तापर्यंत जे काय प्रश्न विचारलेले आहेत वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये मेन्स परीक्षेमध्ये, त्या प्रश्नांचा आधार घेऊन आपल्याला आता MPSCची तयारी करणं गरजेचं आहे. साधारणपणे ॲनालिसिस असं आहे की UPSCच्या लेवलसारखीच किंवा थोडीशी कमी लेवलची काही प्रश्नांची जी काही मांडणी असेल ती आपल्याला MPSCच्या परीक्षेमध्ये बघायला मिळेल. पण साधारणपणे आपण जेव्हा हायर एक्झामचा अभ्यास करतो त्यावेळेस इतरही परीक्षा आपल्याला क्रॅक करता येतात. त्यामुळे सध्या आपल्याकडे संदर्भ जो आहे तो UPSCच्या जे प्रश्न विचारले गेले अगोदर PYQ आपण त्याला म्हणतो, मेन्स परीक्षेचे, हा संदर्भ आपल्या सध्या आपल्याला अवेलेबल आहे आणि त्यानुसार आपण काही प्रश्नांची आज चर्चा करणार आहे, ज्यामध्ये भारतीय समाज हा GS paper 1 मधला जो पार्ट आहे त्याबद्दल एक क्वेश्चन जो 2023मध्ये UPSCने विचारला त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण जर बघितलं तर सुरुवातीला आपण क्वेश्चन घेऊ. बघा, आधुनिक भारतात विवाह एक संस्कार म्हणून आपली पवित्रता गमावत आहे का असे तुम्हाला वाटते का? म्हणजे या ठिकाणी कॅन्डिडेटचं काय केलं आहे, मत विचारलेलं आहे. आपण प्रश्न परत रिपीट करूया. आधुनिक भारतात विवाह एक संस्कार म्हणून आपली पवित्रता गमावत आहे असे तुम्हाला वाटते का? तर यामधले कीवर्ड्स कुठले बघा. आता विवाह एक संस्कार हा एक कीवर्ड आला आणि आपली काय पवित्रता गमावत आहे का, म्हणजे पवित्रता आणि काय संस्कार हे दोन कीवर्ड आले. आता ह्या कीवर्डला आपण पकडून प्रश्नाचं उत्तर कसं लिहिता येईल हा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत.
तर आपण जर बघितलं कुठलाही डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंगमध्ये तीन पार्ट असतात. त्यामध्ये पहिली असते प्रस्तावना, नंतर बॉडी ऑफ the answer, मुख्य गाभा आपण त्याला असं म्हणतो, आणि नंतर त्या ठिकाणी निष्कर्ष असतो. तर साधारणपणे प्रस्तावनेमध्ये आपण काय लिहायचं असतं, जो जो क्वेश्चन दिलेला आहे तो उलगडणं यालाच आपण काय म्हणतो, प्रस्तावना म्हणतो. म्हणजे मी काय विद्यार्थ्यांना सांगतो की जेव्हा जेव्हा तुम्हाला एखादा UPSCचा क्वेश्चन विचारला जाईल किंवा MPSCचा क्वेश्चन विचारला जाईल, पेपर चेक करणारा तो प्रश्न आणि त्या प्रश्नाचं असलेलं उत्तर याच्यामध्ये लिंक लागली पाहिजे आणि ती लिंक जी असते ती प्रस्तावनेमध्ये येते. म्हणजे प्रस्तावना आपली अशी असली पाहिजे की ज्यामध्ये नेमका प्रश्नाची डिमांड काय आहे हे विद्यार्थ्याला समजलेलं आहे, हे असं पेपर चेक करण्याला वाटलं पाहिजे आणि तेच आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. आता कुठलाही प्रश्न उत्तर कुठल्याही पद्धतीने लिहिता येऊ शकतं आपल्याला, हे पण साधारणपणे आपण एक मॉडेल आन्सर आपण ज्याला म्हणतो ते आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते आपण आता डिस्कस करूया. आता बघा प्रस्तावनामध्ये काय, आता बघा की भारतामध्ये विवाह हा केवळ दोन व्यक्तीमधील कायदेशीर किंवा सामाजिक करार नसून ते एक पवित्र संस्कार मानला जातो. भारतामध्ये आपण जर बघितलं तर विवाह हा एक संस्कार मानला जातो, मॅरेज ॲज अ सॅक्रामेंट आपण त्याला असं म्हणतो, ते मानलं जातं. म्हणजे जेव्हा दोन व्यक्तीमध्ये विवाह होतो तो विवाहाची जी काय सेरेमनी आहे ती दोन व्यक्तींपुरती मर्यादित न राहता त्यामध्ये कुटुंब इन्व्हॉल्व होतं, आजूबाजूचं गाव असेल ते इन्व्हॉल्व होतं, समाज इन्व्हॉल्व होतो. आणि आपण जर बघितलं कालांतराने त्याला एक समारंभाचं सुद्धा रूप आलेलं आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे भारतामध्ये आपण जर बघितलं तर विवाह हा एक पवित्र संस्कार आहे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आणि तो कसा आहे तर त्यामध्ये अनेक धार्मिक विधी केले जातात, दोन कुटुंबाचं एकत्र येणं गरजेचं असतं, दोन व्यक्तींचं एकत्र येणं गरजेचं असतं आणि याचा विचार आपल्याला जो मांडायचा आहे तुमच्या प्रस्तावनेमध्ये मांडायचा आहे. त्यामध्ये पहिला पार्ट आपण डिस्कस केला. आता पुढचा पार्ट काय बघा, त्यामध्ये आता शतकानुशतके तो धर्म कुटुंब आणि समाजाच्या केंद्रस्थानी राहिलेला आहे. आपण जर बघितलं तर विवाह संस्था ही कुटुंब संस्थेचा पाया आहे. म्हणजे विवाह जेव्हा होता तिथूनच पुढे काय होतं, कुटुंब हे स्टार्ट होतं. आणि हीच परंपरा गेल्या अनेक वर्षापासून भारतामध्ये आपण स्पेसिफिकली बघतो आहे की ज्यामध्ये विवाह या संस्थेला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर विवाह हे फक्त त्या इव्हेंटपुरतं मर्यादित न राहता त्याला आपण जन्मजन्मांतरचं नातं या ठिकाणी कन्सिडर करतो. म्हणजे आपण पहिला जो पार्ट डिस्कस केला की विवाह हे कसं एक पवित्र बंधन आहे, कशा पद्धतीने भारतामध्ये विवाहाचं महत्त्व आहे, ते पहिलं आपल्याला एक्सप्लेन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मगाशी बोलल्याप्रमाणे दोन कुटुंबाला ते एकत्र आणतं आणि त्यामध्ये त्याला आपण जर बघितलं एक सामाजिक महत्त्वसुद्धा त्या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे प्रस्तावनेमध्ये आपल्याला विवाह संस्था किती महत्त्वाची आहे आणि भारतामध्ये त्या विवाह संस्थेचं नेमकं सिग्निफिकन्स काय आहे हे आपण या ठिकाणी डिस्कस करतो. प्रस्तावनेमध्ये प्रश्न पूर्णपणे समजला विद्यार्थ्याला अशी पेपर चेक करण्याची भावना झाली पाहिजे आणि त्यानुसार आपण हा पहिला प्रस्तावनेचा भाग या ठिकाणी मांडलेला आहे.
आता हे जरी असलं तरी मग आता जेव्हा आपण प्रस्तावना लिहितो त्या प्रस्तावनानंतर आपल्याला मूळ जो प्रश्न आहे म्हणजे जो गाभा आहे आन्सर रायटिंगचा त्याच्याकडे आता वळायचं आहे. आणि त्या ठिकाणी पण एक कनेक्टिंग पॉईंट टाकला आहे. बघा, तो कनेक्टिंग पॉईंट असा आहे की सांस्कृतिक आणि कायदेशीर बदलामुळे विवाह या संस्थेच्या पारंपरिक संस्कार या भूमिकेमध्ये बदल होत चाललेला आहे. म्हणजे आता आपल्याला आपली जी काही मांडणी आहे ती मांडणी अशा पद्धतीने करायची की विवाह संस्थेमध्ये हे बदल होत आहेत. म्हणजे हे बदल कशामुळे होतात त्याची कारणं दोन दिले बघा. आता कायदेशीर आणि सांस्कृतिक बदल होत आहेत. हां, म्हणजेच काय तर विवाह ही जी काही संस्था आहे याच्या पारंपरिक स्वरूपामध्ये किंवा संस्कार भूमिकेमध्ये या ठिकाणी बदल आपल्याला बघायला मिळत आहे. आता विवाह हे जे काय पवित्र बंधन आहे या पवित्र बंधनामध्ये काही बदल जो होत आहे तो कुठल्या कारणामुळे होत आहे ते सुद्धा आपल्याला डिस्कस करणं गरजेचं आहे. बघा आता व्यक्तिवाद आणि वाढती स्वायत्तता, साहजिकच आहे आपल्या समाजामध्ये बदल जेव्हा होतो तेव्हा व्यक्ती ह्या व्यक्तिकेंद्री बनत चालतात. व्यक्तीला स्वतःचं हित, स्वतःचं महत्त्व किंवा स्वतःचं काय सिग्निफिकन्स आहे त्याच्या कुटुंबामध्ये याची हळूहळू जाणीव निर्माण व्हायला सुरू होते आणि व्यक्ती ह्या व्यक्तिवादाकडे हळू वळायला सुरुवात होतात. म्हणजे पूर्वी जे समाजकेंद्री जीवन होतं ते आता हळूहळू व्यक्तिकेंद्री बनत चाललंय काय असा प्रश्न निर्माण होणं गरजेचं आहे किंवा असा प्रश्न निर्माण होतो आहे. आणि त्याचनुसार आपण ह्या ठिकाणी बघितलं व्यक्तिवाद आणि काय वाढती स्वायत्तता यामुळं व्यक्ती ज्या बदलत चालल्या त्याचा परिणाम आपल्याला एकूण विवाह संस्थेवर देखील बघायला मिळत आहे. आता आपण बघितलं तर आधुनिक काळामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याला अधिक महत्त्व आलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व आल्यामुळं आपला लाईफ पार्टनर कसा असावा, तो कोण असावा, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये जे कपल असतात किंवा जी मुलं आहेत लग्न करणारी किंवा मुलं मुली आहेत ते वैयक्तिक निर्णय घेऊ शकतात. म्हणजे पूर्वी हा जो काय निर्णय आहे लग्नाचा हा बऱ्याचदा कुटुंबाच्या सल्ल्याने होत असे. आता या ठिकाणी मुलं आणि मुली या दोघांनाही आपला लाईफ पार्टनर जो आहे तो निवडण्याचा या ठिकाणी अधिकार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर काही पारंपरिक बंधनांचे महत्त्व देखील कमी होत चाललं आहे आणि अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर शिक्षण आणि करिअरवरती देखील भर दिल्याचं आपल्याला बघायला मिळतं. शिक्षणामुळे व्यक्तीला एक स्वातंत्र्य मिळतं किंवा शिक्षणामुळे एक व्यक्तीला एक जाणीव निर्माण होते आणि त्यामुळे सुद्धा व्यक्ती ही जे जीवनामध्ये चॉईसेस ठेवते आणि त्यानुसार मग विवाह संस्था पुढे जाते. आपण जर बघितलं आता तर काही लिव्ह इन रिलेशनशिप सारख्या गोष्टीसुद्धा आपल्यामध्ये बघायला मिळतात. आपल्या समाजामध्ये आपण जर बघितलं आता म्हणजे तसं आपल्या पारंपरिक समाजामध्ये ही गोष्ट नव्हती लिव्ह इन रिलेशनशिप, पण त्याचाही काही भागामध्ये आपल्याला उदय झालेला बघायला मिळतो. कारण ही कन्सेप्ट पहिले पाश्चिमात्य समाजामध्ये आली, कारण लग्ना अगोदरच अनेक मुलं मुली एकत्र राहतात, हा जो कन्सेप्ट आहे त्याला आपण लिव्ह इन रिलेशनशिप असं म्हणतो. भारतीय समाजामध्ये याचं प्रमाण जरी कमी असलं तरी पाश्चिमात्य समाजामध्ये याचं प्रमाण जे आहे ते अधिक आहे. अनेकदा लग्नानंतर कॉम्प्लिकेशन्स तयार होतात, त्यामुळं बऱ्याचदा लिव्ह इन रिलेशनशिपसारखे प्रकार आपल्याला अतिउच्च समाजामध्ये बघायला मिळतात. त्याला काही समाजामध्ये आपण जर काही बघितलं असेल, हायफाय समाज आपण त्याला म्हणतो की ज्या ठिकाणी अतिशय व्यक्तींचे विचार हे व्यक्तिवादाशी निगडीत असतात त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि या जीवनशैलीचा स्वीकार अनेक व्यक्ती त्या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळतात. खास करून महानगरामध्ये आपण जर बघितलं तर हे प्रकार बऱ्याचदा आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे हा एक महत्त्वाचा बदल आपल्या विवाह संस्थेमध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं दुसरा पॉईंट तर महिलांची आर्थिक स्वायत्तता. आता पूर्वी कसं होतं की थोड्याफार प्रमाणात का होईना आपण मान्य केलंच पाहिजे की महिलांवरती म्हणजे समाजामध्ये एक असमानतेचं वातावरण होतं. कालांतराने महिला ह्या समानतेकडे वळाल्या, शासनाने यांनी चांगले प्रयत्न केलेत. आता एक चांगल्या पद्धतीने समाज आपण घडवत आहोत ज्यामध्ये महिलांना आर्थिक अधिकार मिळाले आहेत, राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि महिलांचं एक चांगलं योगदान आपल्याला समाजामध्ये झालेलं बघायला मिळतं आणि त्यानुसार एक समानता प्रस्थापित व्हायला मदत झाली आहे. आणि त्याचा परिणाम की काय, आता मुलीसुद्धा लग्न या संस्थेमध्ये एंटर करण्या अगोदर किंवा विवाह संस्थेमध्ये एंटर करण्या अगोदर त्यांना स्वतःचं एक म्हणणं आहे. समानता प्रस्थापित झाल्यामुळे त्यांचं सक्षमीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे मग त्यांनाही त्यांचे विचार मांडण्याचा अधिकार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आर्थिक स्वायत्तता जेव्हा एखाद्या व्यक्तीला येते तेव्हा त्या व्यक्तीला चॉईसेस करणं हे सोपं जातं आणि त्यामुळे आपण आत्ताच्या विवाह संस्थेमध्ये जर बघितलं तर ह्या विवाह संस्थांमध्ये एक जी कन्सेप्ट आपण बघतो ज्यामध्ये मेल असू द्या किंवा फिमेल असू द्या यांना चॉईसेस जो अधिकार आहे तो प्राप्त झालेला आहे आणि त्यामध्ये महिलाही देखील मागे नाहीत, कारण त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळं आपला लाईफ पार्टनर कसा असावा, त्याचं काय क्वालिफिकेशन असावं, या बऱ्याचशा गोष्टीमध्ये मुलीसुद्धा आता त्यांना लाईफ पार्टनर निवडण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि हळू समाज जो आहे तो समानतेकडे वळत आहे आपण असं या ठिकाणी म्हणू शकतो. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर या स्वातंत्र्यामुळे स्त्रिया आता पूर्वीसारख्या सामाजिक दबावाखाली नाहीत. साहजिकच आहे, आपला समाज जर बदलत असेल तर स्त्रिया या कुठल्याही प्रकारच्या दबावाला काही दबावाला काही सहन करणार नाही, तो दबाव जुगारून लावतील आणि समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती होऊ शकते. त्यानंतर बघा आपण काही प्रमाणामध्ये घटस्फोटाचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. हा आपल्या विवाह संस्थेमध्ये एक बदल झालेला आहे. म्हणजे आपण जर बघितलं पूर्वी घटस्फोटाचं प्रमाण हे कमी होतं, कारण आपण जर बघितलं समाजामध्ये जेव्हा दोन व्यक्तींमध्ये काही वैचारिक मतभेद येतात विवाह संस्थेमध्ये, ज्यामध्ये स्त्री पुरुष असेल किंवा पती पत्नी असेल, यामध्ये जेव्हा मतभेद येतात त्यावेळेस ते मतभेद त्या त्या लेवलला सॉर्ट आउट होत होते. पण आता आपण जर बघितलं तर महिलांना देखील आपले अधिकार माहिती झालेले आहेत. कुठल्याही महिलांना वाटतं की आपल्यावर झालेला अन्याय आपण सहन करता कामा नये. त्याचबरोबर व्यक्ती स्वातंत्र्यालाही महत्त्व आलेलं आहे. मगाशी बोलल्याप्रमाणे सबलीकरण झालेलं आहे. आणि तुम्ही जर या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर समाजामध्ये कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होणं हेही चुकीचं आहे. त्यामुळे महिलांवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी त्याचा आवाजही उठवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपण हा मुद्दा बघितला तर यामध्ये भारतीय समाजामध्ये फॉरेनसारखंच आता काही प्रमाणात का होईना घटस्फोटाचं प्रमाणही वाढत चाललेलं आहे. पूर्वी घटस्फोट होणं हे थोडंसं समाजदृष्टीने वेगळ्या पद्धतीने बघितलं जायचं, पण आता अनेकदा जेव्हा व्यक्तींना कळतं की एखाद्या व्यक्तीवर आपलं जर सामाजिक किंवा एक रिलेशनशिप प्रॉपर नसेल तर त्या पद्धतीने या बंधनातनं मुक्त झालेलं बरं. आणि समाजही त्या गोष्टीकडे पूर्वीसारखं निगेटिव्ह अर्थाने बघत नाही. प्रत्येक व्यक्तीला आपली चॉईस असते आणि त्याचनुसार आपण जर बघितलं तर या विवाह संस्थेमध्ये जो बदल झाला त्यामध्ये आपण जर बघितलं तर घटस्फोटाचंही प्रमाण या ठिकाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. पण असं होत असताना विवाह संस्था देखील टिकली पाहिजे, तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर प्रेमविवाह असेल किंवा आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह असेल त्याचंही प्रमाण भारतामध्ये आता वाढायला सुरुवात झालेली आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे काय, आधुनिकीकरण. जेव्हा एखादा समाज हा आधुनिक बनतो त्या समाजामध्ये नवीन विचार जेव्हा येतात तेव्हा जातीची धर्माची बंधनंही गळून पडतात आणि समाजामध्ये राहणाऱ्या व्यक्ती समोरच्या व्यक्तीचं क्वालिफिकेशन काय आहे, शैक्षणिक योग्यता काय आहे, स्वभाव कसा आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच लाईफ पार्टनर ठरवत असतं. मग ते मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, दोघांनाही चॉईस करण्याचा तो अधिकार आहे. म्हणजे आधुनिक समाजामध्ये आपण जर बघितलं तर जे काय आंतरधर्मीय विवाह आहेत किंवा आंतरजातीय विवाह आहेत त्याचंही प्रमाण आपल्याला वाढलेलं बघायला मिळतं. त्यामध्ये व्यक्तिगत स्वातंत्र्यालाही महत्त्व आपण या ठिकाणी देतो. ठीक आहे, म्हणजे पूर्वी जे सामाजिक बंधनं होती ती सामाजिक बंधनं मी म्हणत नाही अशी की पूर्णपणे संपली. समाजामध्ये आपण राहतो, सामाजिक बंधनाचंही आपण पालन करतो, पण ते होत असताना वैयक्तिक स्वातंत्र्याला देखील आपण या ठिकाणी महत्त्व देत आहोत. त्याचाच एक भाग आपण या ठिकाणी आता डिस्कस केला. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर पाश्चिमात्य संस्कृतीचा काय जो परिणाम आहे तो आपल्या समाजावरती होतोय. म्हणजे आपण जर आत्ता काही मूल्य जर बघितले आपल्या समाजामध्ये, ही मूल्य आता पाश्चिमात्य समाजाकडनं देखील यायला सुरुवात झालेली आहे. आता पाश्चिमात्य समाज म्हणजे काय, जर युरोपमध्ये जसं पद्धतीने विवाह संस्था असेल किंवा अमेरिकेत असेल त्याचाही काही प्रभाव आपल्या इथल्या विवाह संस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्या ठिकाणी दिलं बघा आता की पाश्चात्य विचारांचा प्रभाव भारतीय समाजावरती होत आहे. त्याच पद्धतीने स्वातंत्र्य असेल किंवा उपयोगिता असेल याही गोष्टींचा विचार आपण या ठिकाणी करत आहोत. आणि त्याचबरोबर इथे शब्दाला बघा उपयोगी संबंध, म्हणजे बऱ्याचदा आता आपण जर बघितलं की काही प्रमाणामध्ये व्यक्ती ह्या कॅल्क्युलेटिव्ह झालेल्या आहेत, म्हणजे संबंध कशावर उपयोगी असावे असाही थोडासा एक मुद्दा या ठिकाणी आपण डिस्कस करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला पुढचा जो मुद्दा मांडायचा आहे या प्रश्नाचा जो पुढचा पार्ट आहे, म्हणजे आपण जो उत्तराचा गाभा म्हणतो किंवा बॉडी ऑफ the answer म्हणतो त्याचा जो दुसरा पार्ट आहे ज्यामध्ये आपल्याला असं एक्सप्लेन करायचं आहे की विवाहाची पवित्रता अजूनही टिकून आहे असे दर्शवणारे घटक. म्हणजे थोडक्यामध्ये काय की हे सगळं जरी आपण बघितलं आत्ता की विवाह संस्थामध्ये बदल होतो हे बघतो आपण, लग्न संस्थेमध्ये बदल होतो बघतो आपण, पण हे होत असतानासुद्धा लग्न या संस्थेबद्दल किंवा विवाह या संस्थेबद्दल अजूनही जे महत्त्व आहे ते टिकून आहे. ह्यामुळे कुठल्या पॉईंटमध्ये टिकून आहे, कुठले मुद्दे असे आहेत की जे सांगतायत की विवाह संस्था अजूनही घट्ट आहे, तर ते मुद्दे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. आपण जर बघितलं ग्रामीण आणि पारंपरिक समुदायामध्ये महत्त्व आहे.
आपण जर ग्रामीण भागात अजूनही बघितलं, त्याचप्रमाणे पारंपरिक समाज जो आहे, जो परंपरांना मानतो, समाज व्यवस्थेला मानतो, या ठिकाणी लग्न या संस्थेचा किंवा विवाह संस्थेचा अजूनही महत्त्व पूर्वीसारखंच आहे. म्हणजे लग्न करताना बऱ्याचदा जे काही बंधनं आहेत ती पाळली जातात. त्यामध्ये कुटुंबामध्ये जेव्हा दोन कुटुंब जेव्हा लग्न या विवाह संस्थे किंवा विवाह संस्थेच्या अनुषंगाने एकत्र येतात त्यावेळी बऱ्याचशा गोष्टी या बघितल्या जातात. म्हणजे अजूनही विवाह संस्था ही जी काय आहे ग्रामीण भागातली, त्याच्यावरती समाजाचा प्रभाव आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्याचप्रमाणे धार्मिक विधी असतील, रूढी असतील, कुटुंबिक दृष्टिकोन असेल, अजूनही आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे आपण ग्रामीण भागामध्ये किंवा पारंपरिक समाजाचा विचार केला तर हे मुद्दे या ठिकाणी आपण चर्चा करू शकतो. त्याचप्रमाणे अनेक कुटुंबामध्ये आजही अरेंज मॅरेजला प्राधान्य दिलं जातं. मगाशी आपण जेव्हा बघितलं भारतीय समाज बदलतोय, विवाह संस्थाही बदलती आहे, त्यावेळेस आपण बघताना असा एक पॉईंट बघितला होता की ह्यामध्ये जो बदल होतो आहे त्यामध्ये लव्ह मॅरेज असेल किंवा प्रेमविवाह असेल याचं प्रमाण वाढतं आहे. पण त्याचबरोबर आपण बघितलं काही समाजामध्ये अजूनही मुळामध्ये अरेंज मॅरेजेस होत आहेत आणि भारतामध्ये याचं प्रमाण अजूनही जास्त आहे. कारण का आपला समाज ज्या गतीने जायला पुढे पाहिजे त्या गतीने अजूनही जात नाही आहे. म्हणजे आपण जी पाश्चिमात्य संस्कृती आहे त्या गतीने आपण अजून ॲक्सेप्ट केलेली नाही आहे, ती ॲक्सेप्ट करतो आहोत पण त्याची गती कमी आहे, म्हणूनच आपण या ठिकाणी हा मुद्दा मांडलेला आहे. त्याचबरोबर धार्मिक विधी आणि काय परंपरांना अजूनही महत्त्व आहे. आपण आजही लग्न संस्थेमध्ये जर सहभागी झालात का समारंभामध्ये सहभागी झालात तर तुम्हाला सगळे पारंपरिक विधी त्या विवाह संस्थेमध्ये किंवा त्या समारंभामध्ये बघायला मिळतात, ज्यामध्ये मग सप्तपदी असेल, विवाहामधली विधी असेल, काही धार्मिक मंत्रपठण वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी असं सांगतात की विवाह संस्था ही अजूनही पारंपरिक पद्धतीने बेस आहे. आणि त्यामध्ये मग कन्यादान वगैरे असेल, असे विधी जे आहेत ते अजूनही आपल्या विवाह संस्थेमध्ये आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतात. त्याचबरोबर काय सामाजिक आणि भावनिक सुरक्षता आपण बघितलं तर मगाशी आपण एक मुद्दा मांडला होता, कुटुंब व्यवस्थेचा पाया जो आहे तो विवाह आहे. तर जेव्हा आपण एका कुटुंब व्यवस्थेचा पाया विवाह असं म्हणतो तेव्हा कुटुंब कुठल्याही व्यक्तीला एक सुरक्षा प्रदान करतो. आपण जर बघितलं समाजामध्ये फिरताना की आपल्या आयुष्यामध्ये आपण जर बघितलं तर आपल्या आयुष्यामध्ये कुटुंबाचं एक महत्त्व असतं. म्हणजे कुटुंबामध्ये आपल्याला एक सुरक्षितता मिळते आणि कुटुंब जे निर्माण होतं ते साहजिकच त्याचा बेस आपण मगाशी बोलल्याप्रमाणे विवाह संस्था आहे. म्हणजे एका अर्थाने विवाह संस्था ही व्यक्तीला काय देते, प्रोटेक्शन देते किंवा सेफ्टी देते, सुरक्षा देते. त्यामुळे त्याचं महत्त्व आपल्याला मान्यच करावं लागेल. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं अनेकांसाठी विवाह आजही काय सामाजिक सुरक्षा आहे, भावनिक आधार आहे आणि त्यासाठी संततीसाठी एक स्थिर व्यासपीठ त्या ठिकाणी काय केलं जातं, प्रदान केलं जातं. म्हणजे थोडक्यात काय की जो सोशल ॲक्सेप्टन्स आहे, समाजांना स्वीकार जो आहे, म्हणजे दोन व्यक्तीमधले नाती म्हणजे स्त्री आणि पुरुष यामधलं जे नातं आहे या नातेला सोशल रिकग्निशन म्हणजे आपण त्याला सामाजिक मान्यता असं म्हणतो. ही मान्यता देण्याचं काम कोण करतं तर विवाह संस्था करते. आणि त्याचबरोबर जे कपल किंवा जे पती पत्नी आहेत त्यांनाही एका अर्थानं सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याचंही काम करतं. त्याचबरोबर त्यांना जी संतती होणार आहे त्या संततीला देखील सामाजिक सुरक्षा प्रदान करण्याचं काम ही विवाह संस्था करत असते किंवा नंतरच्या काळामध्ये कुटुंब व्यवस्था देखील करते. त्याचप्रमाणे व्यक्तीला असं वाटतं की वृद्धापकाळामध्ये माझं कसं होणार, त्या पद्धतीने भविष्यकाळातलं जीवन माझं कसं असणार, त्यामुळे भविष्यामधली जी काही प्रकारचं आपण सुरक्षा असेल वृद्धापकाळातली तीच सुरक्षा प्रोव्हाइड करण्याचं काम कुटुंब प्रोव्हाइड करते. आणि मगाशी बोलल्याप्रमाणे कुटुंब व्यवस्था ही विवाहापासून स्टार्ट होते. त्याचप्रमाणे कुटुंब आणि नातेसंबंधी जाळे आजही भारतीय समाजामध्ये मजबूत आहे. आपण जर बघितलं आजही भारतीय समाजामध्ये नातेसंबंध असतील, एकमेकाचे रिलेशन असतील, हे एकमेकाशी घट्ट बांधलेले गेले आहेत आणि बऱ्याचदा विवाह संस्थेमुळंच काही नवीन नाते निर्माण होतात, संबंध हे घट्ट होतात, त्याचाच एक भाग या ठिकाणी मेन्शन केलेला आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं कायदेशीर मान्यता आणि संरक्षणात्मक कायदे, भारतीय कायदे प्रणाली विवाहाच्या संरक्षणासाठी विविध कायदे प्रदान करते. उदाहरणार्थ हिंदू विवाह कायदा, विशेष विवाह कायदा हे कायदे विवाहाच्या वैधतेला आणि महत्त्वाचे काय करतात, अधोरेखित करतात. म्हणजे विवाह संस्था ही फक्त सामाजिक संस्था नसून किंवा तो सामाजिक बंधन नसून त्याला एक कायदेशीरसुद्धा बंधन प्राप्त झालेलं आहे, त्याला कायदेशीर मान्यता देखील प्राप्त आहे. म्हणजे थोडक्यात काय, हिंदू मॅरेज ॲक्ट असेल किंवा स्पेशल मॅरेज ॲक्ट असेल यानुसार त्या विवाह बंधनाला एक कायदेशीर मान्यता प्राप्त असते. म्हणजे दोन व्यक्ती जेव्हा आपलं जीवन सुरू करतात ते केवळ समाजाच्याच रिकग्निशनने किंवा मान्यतेने जीवन सुरू करत नाहीत, तर त्यांना कायदेशीर मान्यता देखील त्या ठिकाणी असते. त्यांची जी मुलं किंवा मुली असतील त्यांनासुद्धा कायदेशीर मान्यता असते. त्यामुळे विवाह संस्था जी आहे ती एक कायदेशीर संस्था आहे असं म्हणणं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि त्याचबरोबर निष्कर्षामध्ये आपण दिले बघा, आता आधुनिक भारतामध्ये विवाही संस्था एका संक्रमणाच्या टप्प्यातून जात आहे. साहजिकच आहे, जेव्हा समाज बदलतो तर समाजातले जे काही घटक असतात ते सुद्धा बदलत असतात आणि समाजातला घटक या ठिकाणी आपण जो डिस्कस केला तो म्हणजे कुठला, तर विवाह संस्था. आता ही विवाह संस्था जी बदलत आहे त्यामध्ये साहजिकच ती एका अवस्थेतनं चाललेली आहे, त्याला आपण काय म्हणतो, संक्रमणाचा टप्पा किंवा संक्रमणाची अवस्था, त्याला इंग्लिशमध्ये आपण ट्रान्झिशन फेज असं म्हणतो. आणि त्यानुसार विवाहाची जी संकल्पना आहे ती काही प्रमाणात आता बदलत चाललेली आपल्याला बघायला मिळते. मग या ठिकाणी दिले बघा, आता संस्कार म्हणून असलेली पवित्रता काही प्रमाणात कमी होत असली तरी ती पूर्णपणे नष्ट झालेली नाही असं आपल्याला म्हणता येते. त्यामुळं मग आपण तरी पूर्णपणे नष्ट झाली नाही आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, म्हणजे ती अजूनही एक्झिस्टमध्ये आहे. म्हणजे कालांतराने विवाह या संस्थेमध्ये बदल जरी झाले असले, कालांतरानुसार ते विवाह संस्थेमध्ये काही स्ट्रक्चरल चेंजेस जरी झाले असतील, रचनात्मक बदल जरी झाले असतील, तरीसुद्धा त्या विवाह संस्थेमध्ये जो बेस आहे तो अजूनही स्ट्रॉंग आहे. त्यामुळे विवाह संस्था जी आहे तो संस्कार म्हणून अजूनही त्याची पवित्रता अजूनही कायम आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर आपण जो क्वेश्चन बघितला होता सुरुवातीला, जो UPSCने 2023ला विचारला होता, ज्यामध्ये आपण एकदा क्वेश्चन पुन्हा एकदा रीड करूया, ज्यामध्ये आपण दिले बघा, आधुनिक एक मिनिट, याच्यामध्ये क्वेश्चन आपण पहिले बघूया. हां, आधुनिक भारतात विवाह ही एक संस्कार म्हणून आपली पवित्रता गमावत आहे असे तुम्हाला वाटते का? तर साहजिकच आपण जे मुद्दे डिस्कस केले त्यामध्ये पहिलं डिस्कस केलं प्रस्तावना, त्यामध्ये आपण नेमकं काय प्रश्नाला म्हणजे प्रश्न फ्रेम करणाऱ्या व्यक्तीला विचारायचं आहे ते आपण डिकोड केलं. त्यानंतर आपण बॉडी ऑफ the आन्सरमध्ये गेलो, त्यामध्ये आपण दोन पार्ट केले की विवाह संस्थामध्ये कसा बदल होत आहे आणि नंतरच्या काळामध्ये अजूनही हे सगळं होऊनसुद्धा विवाह संस्था कशी टिकून आहे याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा केली. म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा काय की प्रश्नाची जी रिक्वायरमेंट आहे ती आपल्या आन्सरमधनं आपण फुलफिल करण्याचा काय केला तर प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये विवाहिक संस्कार म्हणून आपली पवित्रता गमवत आहे का असे तुम्हाला वाटते का, तर याचं उत्तर आपण अशा पद्धतीने लिहिलं आहे. जर आपण जर क्रक्स त्यातनं काढायचा म्हटला तर विवाह संस्थेमध्ये बदल होत आहे किंवा संक्रमण होत आहे हे जरी खरं असलं तरी त्याचा पाया अजूनही स्ट्रॉंग आहे, ती अजूनही टिकून आहे आणि भारतीय समाजामध्ये त्याचं महत्त्व कधीच कमी होणार नाही, असं साधारणपणे आपण आपल्या उत्तरामध्ये स्ट्रक्चर हे तयार केलेलं आहे. आता कुठल्याही क्वेश्चनचा आन्सर हे कधी आयडियल असणार नाही, व्यक्तीनुसार ते बदलत जाणार आहे. फक्त आपण जे आन्सर रायटिंग करतो ते करत असताना ते आन्सर प्रश्नाची डिमांड फुलफिल करतं का हे देखील बघणं गरजेचं आहे. तर विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ कसा वाटला त्यांनी कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशा पद्धतीने तुम्हाला नवीन नवीन क्वेश्चन जे असतील UPSCसाठी आपण डिस्कस करणार आहोत, जेणेकरून UPSCची मुख्य परीक्षा असेल त्याचबरोबर MPSC मुख्य परीक्षा असेल यामध्ये तुम्हाला त्याचा बेनिफिट व्हावा असा आपल्या या संस्थेमार्फत प्रयत्न आहेत. तोपर्यंत धन्यवाद.